पुढची बातमी येते ती म्हणजे भारत पाकिस्तान सामन्यासंदर्भातली आणि त्यावरून राजकीय सामना. तिकडे मैदानात cricket match होणार आहे, पण मैदानाबाहेर राजकीय सामना सुरू झालेला आहे. कारण Asia Cup मध्ये भारत पाकिस्तान हे दोन संघ आता आमने सामने येणार आहेत आणि त्या अनुषंगाने आता राजकीय सामना एक प्रकारे वक्तव्यांचा हा बघायला मिळतोय. 14 सप्टेंबरला भारत पाकिस्तान सामना नियोजित आहे. ही टुर्नामेंट Dubai आणि abu dhabi मध्ये खेळवली जाणार आहे. यावरून भारतात राजकारण पेटलंय. हा सामना रद्द करण्यात यावा अशी मागणी विरोधकांनी लावून धरली आहे. Thackeray च्या शिवसेनेने यावरून मोदी सरकारवर हल्ला चढवला. Aditya Thackeray नी यावरून BCCIला पत्र लिहिलंय. रक्त आणि पाणी एकत्र वाहू शकत नाही, पण BCCIसाठी रक्त आणि महसूल एकत्र वाहतोय अशी टीका Aditya Thackeray नी केलेली. तर पाकिस्तानच्या भूमीवर जाऊन सामने खेळण्यास किंवा पाकिस्तानचा संघ भारतात यायला बंदी कायम आहे असं सरकारचं म्हणणं आहे. तर भारत पाक सामन्यासंदर्भात sanjay raut नेमकं काय म्हणतायत आणि भाजपच्या navnath ban यांनी त्यांना कसं उत्तर दिलंय ते बघूया.
hindutva आणि राष्ट्रभक्तीचं ढोंग ह्या क्रिकेटच्या सामन्यामध्ये उघडं पडलेलं आहे. हे सामने जर maharashtra त किंवा देशात झाले असते तर आमच्या शिवसेनेने ते उधळून लावले असते. तिथे जे 26 महिलांचं कुंकू पुसलं त्यांच्या कुटुंबियांना घेऊन जा दाखवायला, आम्ही पाकिस्तानशी कशा प्रकारचं युद्ध करतो मैदानावर ते दाखवण्यासाठी.
भारताचा एकही खेळाडू पाकिस्तानच्या भूमीवर जाणार नाही आणि पाकिस्तानच्या भूमीमध्ये आम्ही क्रिकेट खेळणार नाही आणि पाकिस्तानला भारताच्या भूमीत येऊन क्रिकेट खेळता येणार नाही, ही देखील स्पष्ट भूमिका आम्ही सांगितलेली आहे. sanjay raut यांनी आधी सर्व देशवासियांची आणि भारतीय सैनिकांची माफी मागितली पाहिजे आणि त्यानंतर क्रिकेटवर बोललं पाहिजे.